बाई सोनू.
काय बाया?
अंगया.
हा येऊ.
काय वहिनी, पोऱ्याला विचारव, पोर पटणीक नाही अशा.
दाखडा ना ना रे भाऊ, काय बोलीने बी पटाक आपण विचार ना. ना रे भाऊ, आई अं, पोर पटणी का?
पटी गई आया.
पटी गई. आणि अं, तुला बी पटी घ्या का पोऱ्या?
हा, पटी गया ना.
पटे पोर पोऱ्याला पटे द्यायला तर जमाड द्या आणि काय बाया बायाचा व्यवहार तुम्ही करले, ती बायको ना ती भेटत.
नाही रे पण नाही, पण हुंडा थोडाफार लेवा लेवा देवाच्या गोष्टी करूच तव तर ठरवूच.
तिना घरवाला बी नाही व. हाय बायको ना.
हा हा, हे बघ. एक तोळानी अंगठी लागीन, दोन तोळानी चैन आणि दोन लाख रुपया हुंडा कोरा म्हणजे रोकडा लीन माई.
बया, एवढा तर मला घर बी काय जाय, खेती बी काय जाय. बया, मला एवढा पैसा माप नाही होत आणि मग एकली बायको मोल मजुरी करीन काम करू, अर्धी भाकर चटणी भाकर खाईन काम करून माझ्या पोशाला शिकाडण्या. बया, माप एवढा पैसा लोक काय नाही होत, अशी लोक करस.
अव पण आमना पोसा इंजिनियर व्हायला त्याला ती एवढी एवढं होता तर ना बाबा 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 ते काय अठा क्लास लाव, अठ्ठा क्लास लाव, हाई स्कूल बसा, ती शाळा बदलाड, इथल्या शाळा बदलाडे बदलाडे काहीच हे नाही होता.